मी चंद्रशेखर दंढारे. सन दोन हजार अकरामध्ये श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडच्या विश्वस्त मंडळींनी श्री संत लहानुजी बाबांचे ज्या ज्या व्यक्तींना अनुभव आलेले आहेत त्यांनी अंतर्देशीय पत्राद्वारे किंवा विविध प्रकारे आपले अनुभव संस्थानला कळवावे असा आदेश काढला होता. त्यानुसार मी माझे अनुभव शब्दप्रपंच इथे विशद करत आहो. ईश्वरी कल्पना ही आम्हा भारतीयांच्या मनात घट्ट रुसून बसली आहे. आम्ही ईश्वरवादी आहोत, परंतु आमच्यापैकी कोणीच ईश्वरास पाहिले नाही आणि या चर्मचक्षूंनी पाहणे शक्यही नाही. परंतु जगात ईश्वराचा प्रत्यक्ष अवतार म्हणजे संत मायबाप होय. संत हेच ईश्वराचे प्रतिनिधित्व करतात. मात्र या कलियुगात संतांची ही श्रेणी आहेच की यामध्ये काही स्वयंघोषित संत तर जनघोषित राज्याश्रित वाक्पटू तर काही भोंदू संतांची प्रचिती प्रसंगोचित अनुभव प्रत्ययाला येत असतो. मात्र अशाही संतांच्या वस्तीत खरे संत असतातच की ते राज्यश्रय राजमान्यता व अतिप्रचारापासून दूर राहून स्वतःच्या आत्मचिंतनात मशगूल असतात. ह्या महात्म्यांचे वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव, गेला मोह आणि आशा, कळी काळांचा हा फासा. सोने आणि माती आम्हा समान हे चित्ती, तुका म्हणे आले धरा वैकुंठ सगळे. हे आहे संतांचं लक्षण. परंतु या मायावी जगतात खऱ्या खोट्याची पारख कालपरत्वे होत जाते. जपातपाच्या ज्ञानार्जनाच्या ध्यानसाधनेच्या जोरावर ही प्रस्थापित संत मंडळी आपला प्रभाव जनसामान्यावर कायम करून भोळ्या भाबड्यांना लुबाडून शेवटी एक दिवस बंदिस्त होऊन बसतात. हा लौकिकाचा भाग असला जरी वरवर साधा भोळा दिसावया असला तरी अंतरीचा शहाणा हे संतांचे खरे लक्षण आहे. यांच्या अंतरंगांची उकल या संतांनी जनसामान्यासमोर कधीही केली नाही. ते आपल्याच मस्तीत राहतात. अशा संतांची पारख करणे सामान्य जीवाचा रोग नाही. संतांची भूमी असलेल्या वर्धा जिल्ह्यात वर्धा नदीच्या तीरी टाकरखेड पुण्यक्षेत्र आहे. वर्धा नदी नदीच्या दोन्ही तीरावरील प्रदेश जसा सुपीक झाला आहे तद्वतच संतांच्या पावन सानिध्याने आध्यात्मिक सुपीकता निर्माण झाली आहे. जणू श्री संत लहानुजी बाबांचा परिस्पर्शच या भूमीला लाभलेला आहे. आर्वीच्या मायबाईच्या कृपाप्रसादाने आडकोजी निर्माण झाले. आडकोजीच्या नजरेने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व लहानुजी महाराज कृपापात्र झालेत. यातून सत्यदेव बाबाही सुटले नाही. ईश्वर एकाच जागी स्थिर राहून सर्व सृष्टीवर नजर ठेवून असतो. या नश्वर चराचरातील जीवांना मुक्तीचा मार्ग दाखवतो असे आपण मानतो. परंतु ईश्वराचं मूर्त रूप म्हणजेच संत हे प्रत्यक्ष या भूतलावर जन्म घेऊन ईश्वर कार्य करीत असतात. लहानुजी बाबांचंही तसंच आहे. लहानुजी बाबांची कृपादृष्टी ज्यांच्यावर पडली तो उद्धरला अशी ख्याती आहे. माझ्या नजरेसमोर जेव्हा लहानुजी बाबा येतात त्याच क्षणी चिरंतन समाधिस्थितीत प्रज्ञाचा मूर्तिमंत पुतळा उभा राहतो, तो म्हणजे आमचे लहानुजी बाबा. अंतरातील सर्व कामना सोडून आत्महत्याची दृष्ट होणारे, दुःखाचाही उद्वेग व सुखाची लालसा, तृष्णा, भय, क्रोध नसणारे, अनासक्त एवढे की कदापि उल्हासित व संतापित न होणारे, ज्यांनी कासवाप्रमाणे सर्व विषयातून आपल्या इंद्रियांना आत ओढून घेऊन त्या दांडग्यांना युक्तीने रोधून ठेवून आत खेचून त्यावर विजय मिळवून त्यांना आत्मदर्शनाकडे लावले. विषयाचे ध्यान करण्याचा संग लागला तर त्यातून कामसुवृत्ती बळावते व त्यात जर क्रोध निर्माण झाला तर मोह बळावत जाऊन स्मृती लोप होतो. स्मृती लोप अर्थात आत्मनाशच होतो. ही गत तुमची आमची आहे. लहानुजी बाबा तर यावरून उठून इंद्रियावर स्वामित्व मिळवून प्रसन्नतेचा झरा होऊन बसले व शांतीचा सागर झाल्याने त्यांना विषय झाला नारायण ही अवस्था प्राप्त झाली. जेव्हा तुम्ही आम्ही जीव रात्रीच्या प्रहरी निद्रावस्थेत स्थिर होतो तेव्हा आमचे लहानू बाबा जागृतावस्थेत राहून आत्मावलोकनात घडून गेलेले असतात. त्यांना न रात्रदिवस असतो, ती त्यांची जागृत अवस्थेतील समाधीच असते. सागरात असंख्य नद्यांचा जल येऊन मिळाल्याने सागर आपली मर्यादा कधीच सोडत नाही, तर उन्हाळ्यात नद्या मात्र आटून शुष्क होऊन पडतात. असे सागराचे होत नाही, कारण तो शांतिमय होऊन गेलेला असतो. त्यामुळे सागराच्या उंचीचा व खोलीचा पत्ता आपल्याला कधीच लागू शकत नाही. अशी लहानुजी बाबांची स्थिती आहे. बाबांच्या या स्थितीचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलीच्या खालील ओवीत आहे.
हे ब्रह्मस्थिती निश्चिम, जे अनुभविती निष्काम, ते पावले परब्रह्म अनायासे. एकोची ठाई बसला परी सर्वत्र तोची गेला, हे असे विश्व झाला आंगेची तो. तो मनुष्यासारिका तरी आवडे, परी मनुष्यत्व तया न घडे, जैसे जळामाजी ना बुडे भानुबिंब. माझे लहानुजी बाबा हा भानू अर्थात सूर्यपुत्र होते, सूर्य उपासक होते. त्यामुळे या भानुबिंबाने सारे आसमंत उजळून निघाले. असे हे परब्रह्म
लहानुजी महाराज.
टाकरखेडा गावामध्ये दिसते आहे. ही पुण्यभूमी पवित्र झाली आहे. या माझ्या भानुबिंबास, गीतप्रज्ञास माझे कोटी कोटी नमन. जय लहानुजी.